सात तारखेला, सहा तारखेचं भांडण झाल्यानंतर सुदर्शन घुलेची जमानत झाल्यानंतर सात डिसेंबरला जामीन झाल्यानंतर रात्री आठच्या सुमारास वाल्मिक अण्णाला सुदर्शन घुलेनं फोन केला. दिनांक सहा तारखेला झालेल्या घटनेविषयी व आम्हाला झालेल्या अटकेविषयी सांगितलं. त्यावेळी वाल्मिक अण्णाने सुदर्शनला सांगितलं की जे झालं ते चांगलं झालं नाही, असेच जो तो उठेल आपल्याला आड आपल्या आड येईल, जर आपण भिकेला लागू, असेच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला पैसे देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल, असं असं वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोनवरती सांगितलं.
असं कोणी कोणाला सांगितलं?
कधी सांगितलं? सात तारखेला. सहा तारखेचा वाद झाल्यानंतर त्यांना अटक झाली होती. सात तारखेला जमानत झाल्यानंतर तो जेलच्या बाहेर सुटला, तुरुंगाच्या बाहेर आला पोलीस कोठडीच्या, तो घुलेनं तात्काळ लगेच वाल्मिक कराडला फोन केला आणि तेव्हाच
घुले. तू ते पुन्हा वाल्मिक कराडनं काय सांगितलं ते पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांग, कारण ती खूप महत्वाची वाक्य आहेत.
पुन्हा एकदा मी परत एकदम महत्वाचं आहे ते, तो बाहेर आल्यानंतर म्हणजे पोलिसां पोलीस कोठडीतून बाहेर आला सात तारखेला, सहा तारखेचं भांडण झाल्यानंतर त्यांनी वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं फोन केला.
हम्म.
तेव्हा त्यांनी सांगितलं की वाल्मिक अण्णाने मला सांगितलं की जे झालं ते चांगलं झालं नाही. म्हणजे सुदर्शननं पहिल्यांदा फोन करून सहा तारखेला जो काय प्राईवर वाद झालाय त्याची तो त्यांनी सुदर्शन घुलेनं वाल्मिक कराडला माहिती दिली. त्यानंतर वाल्मिक कराडनं असं म्हणला जे काही झालं नाही ते चांगलं झालं नाही, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, म्हणजे आपल्या आड येईल म्हणजे कोणतं, तर ही तीन चार महिने ते आवादा वाईन कंपनीला खंडणी मागायचे, त्याच्या जो आड कोणी येईल तर Santosh Deshmukh हे सहा तारखेच्या भांडणामध्ये आड आले होते असं त्यांचं तिथे दिसतंय. त्यानंतर आज असं म्हणलंय की कामाला लागा, विष्णू चाटेशी फोनवरती बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल, असं वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोनवरती सांगितलं. आता थोड्या वेळ ती चर्चा देखील झाली आणि त्यानंतर तो झाला. आता दुसरी तारीख आहे जी तारीख सगळ्यांसमोर माध्यमांमध्ये आलेली आहे, आठ डिसेंबर. आठ डिसेंबरला आवादा वाईन मिलचे जे अधिकारी आहेत, जे काही अधिकारी होते प्रकल्प अधिकारी, यांना देखील धमकी वारंवार दिली होती आणि नऊ तारखेला Santosh Deshmukh यांची हत्या झाली.
प्रकल्प अधिकारी होते. हम्म.
आठ तारखेला हत्येच्या एक दिवस आधी विष्णू चाटे, Sudarshan Ghule हे Kaij नांदूर पाट्याच्या जवळील तिरंगा धाब्यावरती मिळाले होते.
तिरंगा.
त्या तिरंगा धाब्याचा उल्लेख देखील सुदर्शन घुलेनं त्याच्या पूर्ण जबाबामध्ये केलेला आहे. तो म्हटला की नांदूर फाट्यातील जेवणास गेलो होतो, तिथे विष्णू चाटेसोबत ते फोनवरून बोलणं झालेल्या त्या चर्चेसोबत निघाला, विषय निघाला. त्यावेळी विष्णू चाटे यांनी सांगितलं की वाल्मिकांना यांनी सांगितल्याप्रमाणे संतोष देशमुखला धडा शिकवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे उद्या संतोष देशमुखला उचला आणि असाच धडा शिकवा की भविष्यात आपल्या वाल्मिकांनी मागितलेली डिमांड नाकारण्याची कोणीही हिंमत करणार नाही. तू उद्या तुझे साथीदार बोलावून घे आणि कामाला लागा, असा तिरंगा हॉटेलवरती विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला आदेश दिला. कोणाच्या सांगण्यावरून? वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून असा उल्लेख आहे. त्यांनी कबुली जबाब दिलाय. कोणी दिलाय तर सुदर्शन घुलेनं दिलेला आहे. आता पुढची तारीख आहे नऊ तारखेला सर्व राज्यानं Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो पाहिले, हत्या कशी झाली हे सर्व राज्यांना माहिती झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आरोपींना अमानुष पद्धतीनं मारण्यात आलेलं आहे. नऊ तारखेच्या स्पेसिफिक तीन हायलाईट मी वाचून दाखवतो. नऊ तारखेला Sudarshan Ghule, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले, सुधीर सांगळे असं सर्व एकत्रित आले. त्यांनी उचलायचा प्लॅन केला आणि ते सर्व एकत्र भेटले. आता सुधीर सांगळेनं सुधीर सांगळे असेल सर्व आरोपींना सुदर्शन घुलेनं सांगितलं की आपलं वाल्मिक अण्णांचा निरोप आहे की आपल्याला जर कोणी अडवायत असेल तर आपली दहशत कमी होईल, आपल्याला कोण विचारणार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही, त्यामुळे आपल्याला सरपंचाला धडा शिकवायचा आहे. म्हणून ते सर्व एकत्र गेले. Santosh Deshmukh यांचं त्यांनी अपहरण केलं. डोणगाव टोल नाक्यावरती, त्या टोल नाक्यावरती त्यांनी अपहरण केलं, त्यांना गाडीत बसवलं आणि तिथून त्यांनी ती मारहाण केलेली आहे. ह्या सर्व प्रकार राज्यानं पाहिलेला आहे. फायटरनं मारलेला आहे, रॉडनं मारलेला आहे, त्यांचे Santosh Deshmukh यांना विवस्त्र करून त्यांना बसवलेलं आहे. कोणत्या आरोपींनी लघुशंका त्यांच्या चेहऱ्यावरती केलेली आहे याचा देखील Santosh Deshmukh यांचा जो मारेकरी आहे, मुख्य मारो मारेकरी Sudarshan Ghule यांनी उल्लेख केलेला आहे. जयराम चाटेच्या पूर्ण तो ऑडिओ क्लिप आहे. आता तो सर्व आरोपींनी मारलं. पांढऱ्या सिल्वर कलरची स्विफ्ट होती, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ होती, त्या गाड्या होत्या. तिथं मोकळ्या रानामध्ये त्यांना Santosh Deshmukh यांना मारण्यात आलेलं. तेव्हा जयराम चाटेच्या मोबाईलवरून विष्णू चाटेशी माझे दोन ते तीन वेळा बोलणं झालेलं आहे असं सुदर्शन घुलेनं स्पष्ट म्हटलेलं आहे. तेव्हा विष्णू चाटेनं सांगितलं सुदर्शन घुलेला की त्याला असं मारा की आपली दहशत कायम राहिली पाहिजे. त्यावेळी प्रतीक घुलेनं पाठीवर झोपलेला Santosh Deshmukh यांच्या तोंडात आपल्या पॅन्टची झीप खाली करून लघवी केली अशा पद्धतीचा कबुली जबाब सुदर्शन घुलेनं दिलेला आहे. आणि प्रतीक घुले यानेच पाठीवर झोपलेला Santosh Deshmukh यांच्या छातीवर पळत येऊन दोन पायांची उडी मारली असा धक्कादायक खुलासा सुदर्शन घुलेनं कबुली जबाबामध्ये दिलेला आहे.